नमस्कार मित्रांनो, आज आहे श्रावण सोमवार, त्यामुळे देवांश आणि मी चाललो आहे महादेवाच्या मंदिरात पूजेसाठी. हे मंदिर आमच्या घरापासून जवळ आहे, त्यामुळे आम्ही श्रावण महिन्यामध्ये दर सोमवारी पूजेसाठी येतो. म्हणून आज आम्ही हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे. चला तर मग तुम्हाला गावाकडे कशा पद्धतीने महादेवाची पूजा केली जाते ते दाखवते. देवांशला पूजा म्हटलं तर खूप आनंद होतो. त्याला वाटतं की मीच सगळं केलं पाहिजे, म्हणून तो मला पूजा देखील करून देत नाही. त्यामुळे आम्ही दोघं पण सोबत पूजा करतो.
सर्वप्रथम आम्ही महादेवाच्या पिंडीला आंघोळ घालत आहे. त्यानंतर देवांश दूध ओततो त्याच्यावरती. दूध ओतल्यामुळे परत आम्हाला पाणी ओतावं लागलं आणि नंतर मी बेलपान वाहत आहे. काही जण एकवीस वाहतात तर काही जण एकशे आठ वाहतात. कारण आम्ही त्या सोमवारी फक्त एकवीस पानं वाहिले होते, का तर तोडायला खूप झाड म्हणजे उंच होतं आणि पानं खाली नव्हती तोडण्यासाठी, त्यामुळे मी फक्त एकवीस तोडले आणि एकवीस वाहिले. एकवीस वाहिले तरी चालतात का एकशे आठ वाहिले तरी चालतात, तसं त्याच्यामध्ये काही नसतं. आणि आपण जी फुलं वगैरे वाहतो तर आम्ही घरून आमच्या घरापुढं जास्वंदीचं झाड होतं म्हणून आम्ही फुलं आणले होते. तर देवांश पण अगरबत्ती वगैरे लावतो आणि कधी कधी फुलं वगैरे तोडून आणतो, तर त्यामुळे आम्ही ताटात फुलं ते भरपूर आणले होते. तर मी सर्वप्रथम एकवीस पाने वाहिलेली आहेत. त्यानंतर आज पहिला सोमवार होता, त्यामुळे आजचं जे होतं ते शिवामूठ जे होतं ते तांदूळ होतं. आम्ही तांदूळ आणि आमच्या इकडं कसं मूग, शेंगदाणे, तांदूळ, साखर असं बरंच काही म्हणजे चार पाच आयटम जे असतात ते महादेवाच्या मंदिरात गेलं की तिथं व्हायला लागतं. त्यामुळे आम्ही सगळं त्याच्यामध्ये घेऊन येतो आणि फुलं वगैरे वाहण्याचं वाह वाहतो. तर अशा पद्धतीने आम्ही महादेवाची पूजा करतो. देवांश हळद कुंकू लावत आहे महादेवाला. तर देवांशला मंदिरात यायला खूप आवडतं, कारण की जवळ आहे आणि तो एकटा म्हणलं तरी पण येतो. घरापासून जवळ असल्यामुळं त्याच्या बाबासोबत कधी कधी येत असतो. आणि आम्ही आता नंतर बाहेर इथं नंदीचं मंदिर आहे, तर नंदीची देखील पूजा करतो.
तर कसे वाटले तुम्हाला आमच्या गावचे महादेवाचे मंदिर? कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मी त्या कमेंटचा तुम्हाला रिप्लाय देण्याचा नक्की प्रयत्न करेल. तसंच दर सोमवारप्रमाणे महादेवाला आल्यावरती शेजारचे जे मंदिर आहे अंबाबाईचं, त्या मंदिरात देखील आम्ही जातो, या देवीची पूजा देखील करतो. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये मी पूर्ण पूजा विधी विधी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.